आज आपण बनवणार आहे पराठे, आलू के पराठे म्हणजे बटाट्याचे पराठे. त्यासाठी बटाटे घेतलेत मी, दोन मोठे बटाटे होते, कापून आहे ना त्याचे तुकडे केले आणि शिजवून घेतले. आता हे ठेवूया बाजूला, शिजवून घेतले. आता याची साल काढून घेणार. आपण बटाटे ठेवले बाजूला. आता घेतले तीन मिरच्या घेतल्यात, लसूण घेतलाय चार कुड्या, चार पाच कुड्या, थोडा अद्रक घेतले. आता हे आपण आहे ना बारीक करून घेणार आहे, म्हणजे चेचून घेणार आहे. मिरच्या, अद्रक ते आपण चेचून घेणार. यांना पीठ मळायला घेणार आहे. आपण दोन वाट्या पीठ घेतले, त्यामध्ये टाकूया चण्याचं पीठ एक चमचा, दोन आणि तीन, हे छोटे चमचे, तीन चमचे चण्याचं पीठ टाकलं. ह्याच्यात टाकूया थोडा ओवा, चवीप्रमाणे मीठ, थोडीशी किंचित हळद. ते सगळं मिक्स करून घेणार. पीठ आपण आता मळून घेणार आहे. झालं आपलं पीठ मळून. हे बघा, आपण चपात्याला मळतो ना तसंच मळायचं. पीठ ठेवूया बाजूला. आता बटाटे घेतलेत ना आपण, ते आपण सोलून घेऊया. आपण बटाटे सोलून घेतलेत हे बघा हे, आणि आता आपण किसून घेणार आहे. पीठ पण आपण मळून ठेवलंय. ह्याच्यामध्ये मी हे टाकणार आहे चीज. आता ह्याच्यात टाकूया आपण मसाले, हळद, धने पावडर एक चमचा धने पावडर, गरम मसाला अर्धा चमचा, आपला घरगुती मसाला, मॅगी मसाला आहे. हे मिरची अद्रक कुटून घेतलेलं ना हे टाकूया. आता टाकूया आपण काश्मीरी लाल मिर्च पावडर एक चमचा, चवीप्रमाणे मीठ, थोडा ओवा, आपण मिक्स करून घेऊया. सगळा मसाला आपण मिक्स केलाय. कोथिंबीर आणि कढीपत्ता थोडा टाकते मी, हे पण आपण मिक्स करून घेणार आहे. पीठ पण आपलं मुरलंय चांगलं आहे बघा.
तर आपण पराठे करायला घेऊया. तर आपण गोळा घेणार आहे पिठाचा. हे बघा, जास्त मोठे पण नाही करणार मी. त्याच्यामध्ये भरूया सारण, थोडं पीठ टाकूया वरनं. पण पुरण कसं भरतो तसंच भरायचं. आणि आता लाटूया. सारण थोडं जास्त भरलंय मी, पण काय नाही तरी आपली पोळी काय फुटणार नाही. आपण असं लाटून घेणार आहे. जास्त जा हे करणार नाही, जास्त मोठे नाही करणार, छोटेच लाटणार आहे. हे बघा अशा प्रकारे. आता आपण टाकूया तव्यावर. तव्याला तेल लावून घेऊया. तूप बटर काही लावू शकता. मी तेल लावलंय. तर टाकूया आपले paratha. दुसरा पण आपण आहे ना असाच करून घेणार आहे. जर लावूया तेल. छानपैकी भाजलाय ना, ते पण लावूया तेल. paratha आपला फुगलाय, हे बघा. चांगला खरपूस भाजून घेऊया.
झाला आपला paratha तयार, काढून घेऊया. बघा छान झालाय ना, खरपूस पण झालाय. तर टाकूया दुसरा, दुसरा पण टाकलाय मी, तो पण असाच भाजूया आपण. आपण पलटी करून घेतलाय, तेल लावूया. झाला आपला दुसरा पण paratha तयार. हे बघा, हे बघा आपला आलू चीज पराठा. दह्यासोबत खावा किंवा लोणच्यासोबत खावा, बनवून बघा आणि खाऊन सांगा.